काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विषयात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात भाजप आक्रमक होत त्यांनी संविधान चौकात काँग्रेसच्या विरोधात निषेध सभा घेत राहुल गांधींवर टीका केली. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विषयात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात भाजप आक्रमक झाले असून माजी मंत्री आमदार प्राध्यापक अशोक उईके, आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस हे सुरुवातीपासूनच आरक्षणाच्या विरोधात आहे. काँग्रेस हे जळकं घर आहे. हे आरक्षण बंद केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेसचा खरा चेहरा, विचार जनतेसमोर आले आहे. काँग्रेस यांनी आतापर्यंत भाजप जातीयवादी पक्ष आहेत, संविधानात बदल करून आरक्षण रद्द करणार, अनुसूचित जाती जमातीमधील जनतेला खोटं सांगत प्रचार करत होते. मात्र आता सत्य समोर आले आहे, अशी टीका यावेळी भाजपाच्या नेत्यांनी व्यक्त केली.
खरं म्हणजे राहुल गांधीचे अनेक दौरे, विदेशी दौरे हे अनेक गोष्टींनी गाजले आहे. पण यावेळचा दौरा लोकसभेतले देशाचे विरोधी पक्षनेते पद म्हणून अमेरिकेत भारत विरोधी जॉर्ज सोरोस असेल, एलान असेल, बरार असेल यांच्यासोबत त्यांनी घेतलेल्या बैठका, त्यातून केलेलं वक्तव्य, आम्ही सत्तेत आलो तर अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीचं आरक्षण रद्द करू. त्यांनी आमच्या शीख बंधूंचा जो देशाचा बलिदानाचा इतिहास आहे, आजही ज्यांच्यामुळे आम्ही इथे मायनस प्लस टेम्परेचरमध्ये त्यांच्या काम करण्यामुळे आपण मोकळा श्वास देशातील 140 करोड जनता घेत आहे, त्यांच्याबद्दल खोटं सांगून खलिस्तानाची चळवळ जिवंत करण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे मी नाही सांगत, तर त्यांच्या वक्तव्यानंतर खलिस्तानचा समर्थक असलेला त्या देशात बसलेला पन्नू याचं जे स्टेटमेंट आणि राहुल गांधींबद्दल त्यांनी जे विचार व्यक्त केले त्यातून हे दिसून आलं. दुसरीकडे भारतामध्ये परिस्थिती नाही, मेक इन इंडिया खोटा आहे. खरं म्हणजे जगातले मुडी, स्टॅनले मॉर्गन अशा संस्था जेव्हा देशातली सगळ्यात वेगवान अर्थव्यवस्था म्हणून भारताकडे बघत आहे, देशात जगातल्या 5 अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या नंबरवर भारत आलेला आहे, काही दिवसामध्ये तिसऱ्या नंबरवर येईल, हे त्यांचा रिपोर्ट आहे. आणि राहुल गांधीजी चायना चांगला आहे हे असं म्हणत आहे. अशा अनेक वक्तव्य म्हणजे खरं म्हणजे 2008मध्ये त्यांनी जो कम्युनिस्ट पक्षासोबत काँग्रेसनी जो MOU केला होता त्यात ते चायनाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून तर त्यांनी शपथ घेतली नाही, हा आमच्या मनामध्ये संभ्रम आहे. पण या देशातली गोरगरीब भोळीभाबडी जनता याला इलेक्शनच्या काळामध्ये त्यांच्याच मिळालेल्या पैशातून खोटं नरेटिव्ह पसरायचं, मतं घ्यायची, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसे, हे दृष्टचक्र थांबलं पाहिजे. यासाठी शेवटच्या गावापर्यंत, व्यक्तीपर्यंत हा विचार पोचवणं आणि यांच्या मनामध्ये असलेला देशविरोधी भाव हा जनतेसमोर आणणं हे आमचं काम आहे. खरं म्हणजे 2014 असेल, 19 असेल, 24 असेल, या तिन्ही निवडणुकीत काँग्रेसला ज्या लोकसभेत जागा भेटल्या त्यापेक्षाही 40-50नी आजही भारतीय जनता पक्ष हा देशाच्या सत्तेत आहे, NDA आघाडी आहे. परंतु त्या वैफल्यातून यांच्या मनामध्ये जे एक सत्तेची लालसा सुटलेली आहे त्यातून देशविरोधी काम हे करत आहे. अरे तुम्ही मोदींना जर मोदी तुमच्या मनात नसेल तर आम्हाला शिव्या द्या, मोदीजींना द्या ज्या तुम्ही देत आलात, भारतीय जनता पक्षाला द्या ज्या तुम्ही देश देत आलात. पण 140 करोड जनतेचं भलं करण्याचं काम जो सर्व आघाडीवर आपल्या वेगवेगळ्या योजनेतून आणि त्याचसोबत जगामध्ये महाशक्ती बनवण्याचं काम एक विश्वगुरु जो वसुधैव कुटुंबकम, one sun one earth one family हे आमचं जे द्योतक आहे ते जगामध्ये पसरवण्याचं काम जो व्यक्ती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहे, त्यांच्या विरोध करता करता तुमचा हा देशविरोध जो मनामध्ये होता तो ओठावर आला, याचा निषेध करण्यासाठी आंदोलन आहे.
अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीचं आरक्षण सत्तेत आल्यानंतर आम्ही बंद करणार आहे अशा प्रकारची मुलाखत देणारे राहुल गांधीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज तमाम जिल्ह्याच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्याच्या उपस्थित आम्ही करत आहोत. मित्र हो, काँग्रेस नेहमी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणारा काँग्रेस. त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे. भविष्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून भविष्यामध्ये समाजातलं आरक्षण, अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीचं आरक्षण बंद केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा माहिती गत 50 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी सांगितलं होतं. त्याची अंमलबजावणी आज राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये मुलाखतीच्या माध्यमातून दिली हो. मित्र हो, हे काँग्रेस आरक्षणाच्या विरोधी भूमिका बजावणारे काँग्रेस आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालेलं 75 वर्ष होऊ नये, आज परिस्थिती कोणती ठेवली? त्या काँग्रेसवाल्यांनी जाणून बुजून आरक्षणाच्या विरोधामध्ये भूमिका घेत.
पहिल्यांदा SC ST OBC करता आरक्षण जम्मू काश्मीरमध्ये झालेलं आहे. आता निवडणूक संपन्न होणार आहे. हे पूर्ण श्रेय
पुन्हा 370 कलम.
हो, आणि हटवलेली कलम काँग्रेसच्या मॅनिफेस्टो दिलेली आहे की आम्ही परत आणू. इतकी ही दुष्ट प्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीमधून सर्वांनी सावध राहण्याची गरज आहे. मला पूर्ण आशा आहे की आमचा प्रत्येक कार्यकर्ता याबाबत आंदोलन करेल आणि आज प्रतिमात्मक गुण आज प्रमुख लोक जाऊन आम्ही कलेक्टरांना निवेदन देणार आहोत आणि त्या निवेदनावर या मतिभ्रष्ट झालेल्या पप्पू उर्फ विरोधी पक्षाचा, देशाचा नेता, काँग्रेसचा वयानं कमी पण बुद्धीनं जास्त ज्येष्ठ झालेला, अल्झायमर असलेला राहुल गांधीचा आम्ही जाहीर निषेध करतो.